नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात, नमस्ते महाराष्ट्र या विशेष बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करतोय आत्ता या क्षणाच्या ब्रेकिंग न्यूजने. मुंबईविषयीच्या विधानावर आता अभिनेत्री कंगना रनौतने घुमजाव केलेलं आहे. मुंबई आपल्यासाठी यशोदा माता असल्याची कंगनाला आता उपरती झाली आहे. मला ओळखणाऱ्यांना माझ्या बोलण्याचा हेतू माहिती आहे. मुंबई माझी कर्मभूमी आणि मुंबईवर माझं प्रेम असून मला ते सिद्ध करण्याची गरज नाही, असं कंगनाने म्हटलेलं आहे, असं ट्विट तिने केलं आहे. बोलूयात, आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्या बरोबर आहेत. उदय, एकूणच आपण केलेलं वक्तव्य सोशल मीडियावरती आपल्यावरतीच उलटतंय हे कंगनाच्या लक्षात आल्यानंतर तिने ही केलेली सारवासारव म्हणायची का? उदय, तुला माझा आवाज येतोय? कदाचित उदयपर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये, पण जय मुंबई जय महाराष्ट्र असं तिने म्हटलेलं आहे आणि मुंबई ही आपली कर्मभूमी असल्याचं देखील तिने म्हटलेलं आहे. काल तिने हे वक्तव्य केलं होतं. सोशल मीडियावरती तिला मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं आणि जेव्हा कंगनाच्या लक्षात आलं की हे वक्तव्य आपल्यावरतीच उलटते असं म्हटल्यानंतर तिने असं म्हटलेलं आहे की मुंबई आपल्यासाठी यशोदा माता आहे, मला ओळखणाऱ्यांना माझा बोलण्याचा हेतू माहिती आहे, मुंबई माझी कर्मभूमी असल्याचं तिने म्हटलंय. जय मुंबई जय महाराष्ट्र असं देखील या ट्विटमध्ये तिने सांगितलंय. मला मुंबई माझी कर्मभूमी असल्याबद्दल हे मला सिद्ध करण्याची गरज नाही असं देखील कंगनाने स्पष्ट केलंय. पुढे पाहूया आता कंगना रनौतच्या एका ट्विटमुळे अख्खी मुंबई पेटून उठली आहे. मुंबई पाकव्याप्त काश्मीरसारखी का वाटते असा सवाल ट्विटच्या माध्यमातून कंगनानं विचारल्यानं सर्व स्तरातून कंगना विरोधात संताप व्यक्त होतोय. कंगनाच्या वक्तव्यामुळे बॉलिवूडमधील अनेकांची आणि सत्ताधाऱ्यांची पोलखोल होईल म्हणणारी भाजप आता बॅकफूटवर गेली आहे. कंगनानं मुंबईला शहाणपण शिकवू नये अशा शब्दात भाजप नेत्यांनी निशाणा साधला आहे. तर तिकडे शिवसेना अधिकाधिक आक्रमक झाली आहे. आम्ही धमक्या देत नाही, कृती करतो अशा शब्दात संजय राऊत यांनी कंगनाला थेट खुलं आव्हान दिलं आहे आणि त्यामुळे भाजप विरुद्ध सत्ताधारी असा नवा संघर्षही कंगनाच्या निमित्तानं सुरू झाला आहे. तसंच बॉलिवूडच्या ड्रग्ज कनेक्शनवर निशाणा साधणाऱ्या कंगनानं अचानक आपला ट्रॅक बदलून नवा वाद ओढावून घेतला आहे. कंगनाने काय म्हणले बघा, आज कंगनाला उपरती झाली असली तरी काल कंगनानं वेगळंच वक्तव्य केलं होतं. महाराष्ट्र कोणाच्या बापाचा नाही, ज्यांनी मराठीचा गौरव वाढवला त्यांचा महाराष्ट्र असल्याचं ट्विट कंगनानं केलेलं आहे. तसंच मी मराठा आहे, काय करायचं ते करा अशा भाषेत ट्विट करून कंगनानं वादावर तेल ओतलं होतं. आणि हे ट्विट करत असताना कंगनानं आपला पैठणीतला साडीमधला फोटोही ट्विट केला आणि मैं मराठा हूं असं तिनं लिहिलं.